नमस्कार ghotikar, मी सध्या आहे घोटी सिन्नर हायवेवरील या देवळे पुलावर. हे बघा, जिथे आपण गणपतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गणपती विसर्जनच्या दुसऱ्या दिवशी इथे आपण हा कचरा उचलण्यासाठी एक दिवस आपण स्वच्छता मोहीम राबवली होती. तुम्ही बघू शकता, आपण दोन ठिकाणी कचरा गोळा करून ठेवला होता, हा इथे एक आणि इथे एक. आणि पालिकेला आवाहन केलं होतं आपण की आम्ही जो कचरा उचलून ठेवला आहे तो घेऊन जावा. आज गणपती होऊन 20 दिवस उलटून गेलेत, आजपासून नवरात्र सुरुवात झाली, पण अजून हा कचरा तसाच पडलेला आहे इथे. तुम्ही बघू शकताय बघा, भर पावसामध्ये आम्ही स्वच्छता मोहीम राबवली होती आणि पालिकेला आवाहन केलं होतं की जो कचरा गोळा करून ठेवलाय तो घेऊन जा, पण आज इतके दिवस झाले तरी कचरा तिथंच पडू नये, सडतोय. या गोष्टीसाठी मी पालिकेचा निषेध करतोय. घोटीकरांनो, चूक आपली सुद्धा आहे. आपण जर घंटागाडी असताना खाली कचरा टाकतोय, यात आपली सुद्धा चूक आहे. त्यामुळे कचरा घंटागाडीतच टाका. जर घंटागाडी येत नसेल तर तशी लेखी तक्रार द्या, कमेंट करा आणि सांगा ग्रामपालिकेचा हा मनमानी कारभार तुमच्या इथे सुद्धा चालू आहे का, कशा प्रकारे चालू आहे.